नवरी मिळे हिटलरला. सव्वीस सप्टेंबर प्रोमोमध्ये लीला आता एजंटसाठी सरप्राईज प्लॅन करते. बेडरूममध्ये मस्त कॅन्डल लावते, स्वतःचं पण अगदी छान आवरते आणि रूम फ्रेशर मारते. एजे वॉशरूममध्ये असतो तोपर्यंत लीला हे सगळं करते. एवढंच काय, पण एजे बाहेर जाऊ नये म्हणून दार लॉक करते आणि म्हणते झालं. आता किल्लीवर झेलत म्हणते आता एजेला बाहेरच जाता येणार नाही. किल्ली कॅच करत म्हणते आता मी आणि एजे मस्त एकत्र वेळ घालू, पण मी फिल्म कुठली बघू? त्या नादात तिच्या हातातून किल्ली सुटते, ती खाली पडते. लीला म्हणते चावी घ्यायला जाते, पण तिचा पाय लागतो आणि चावी बेडखाली जाते. ती आता काढण्याचा खूप प्रयत्न करत असते. तेवढे तेज येतो म्हणतो लीला. ती पटकन उभी राहून म्हणते हां. तो सगळीकडे बघत म्हणतो हे काय कॅन्डल वगैरे? लीला म्हणते छान वाटतं ना कॅन्डलने, आवडलं तर तुम्हाला इम्पॉर्टंट काम आहे, करावं लागेल. ती म्हणते ठीक आहे. तो जायला लागतो. लीला स्माईल करते आणि आता काय एजेला बाहेर जाता येणार नाही म्हणून खुश असते. तो आता दार उघडायचा प्रयत्न करतो पण दार काय उघडत नाही. तर तो दार का लॉक आहे? आता लीला हळूच बघत असते. तो तिच्याकडे बघतो, ती घाबरते आणि पुस्तक वाचायला लागते. पण एजेला मात्र तिच्यावर संशय येतो, कारण लीला दुपारपासनं एजेला फोन करून त्यांची काळजी करत असते, जेवणाचं विचारत असते. आता एजेला जाणीव होते की लीला आपल्या प्रेमात पडायला लागली. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.